तुमसर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे राजू कारेमोरे विजयी झाले असून त्यांना एक लाख पस्तीस हजार आठशे तेरा इतकी मते मिळाली. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार चरण वाघमारे यांना एकाहत्तर हजार पाचशे आठ इतकी मते मिळाली. पाच हजार चारशे पंच्याऐंशी मते घेत टाकचंद मुंगुसमारे तिसऱ्या क्रमांकावर होते. भंडारा विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे नरेंद्र भोंडेकर विजयी झाले असून त्यांना एक लाख सत्तावीस हजार आठशे चौऱ्याऐंशी इतकी मते मिळाली. तर काँग्रेस पक्षाच्या पराभूत उमेदवार पूजा थवाळकर यांना एकोणनव्वद हजार पाचशे सतरा इतकी मते मिळाली आहे. चोवीस हजार एकशे शहाण्णव मते घेत नरेंद्र पहाडे तिसऱ्या क्रमांकावर होते. साकोली विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे नानाभाऊ पटोले विजयी झाले असून त्यांना शहाण्णव हजार सातशे पंच्याण्णव इतकी मते मिळाली. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार अविनाश ब्राह्मणकर यांना शहाण्णव हजार पाचशे सत्त्याऐंशी इतकी मते मिळाली आहे. अठरा हजार तीनशे नऊ मते घेत सोमदत्त करंजेकर तिसऱ्या क्रमांकावर होते.